तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
काँग्रेस कार्यकर्त्यांकडून प्रियंका जारकीहोळी यांच्या विजयासाठी 5 किलोमीटर दंडवत. चिकोडी लोकसभा काँग्रेस पक्षाच्या उमेदवार प्रियंका सतीश जारकीहोळी या सर्वाधिक मताने निवडून याव्यात यासाठी हुन्नरगी गावात श्री लक्ष्मीनारायण मंदिरपासून अक्कोळीतील श्री बाळूमामा मंदिरपर्यंत दंडवत घालून प्रार्थना करण्यात आली. हुन्नुर्गी गावातील रहिवासी बजरंग शिंदे व रमेश माळी यांनी गावातील श्री लक्ष्मीनारायण मंदिरात पूजा अर्चा करून प्रियंका जारकीहोळी या प्रचंड मताने निवडून याव्यात यासाठी प्रार्थना केली. लोकसभा निवडणुकीचे निकाल 4 जून रोजी जाहीर होणार आहेत. यासाठी देवाकडे प्रार्थना करून 5 किलोमीटर दंडवत घालून प्रियंका जारकीहोळी यांच्या विजयासाठी साकडे घालण्यात आले. या प्रसंगी ग्रामपंचायत सदस्या भारती बरगाले, प्रकाश बरगाले, बसवराज बरगाले, दिलीप वराळे आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते.
4 जूनला जे इलेक्शनचा निकाल आहे त्याच्यासाठी प्रियंका जारकीहोळी, सतीश सावकार त्यांची मुलगी प्रियंका जारकीहोळी यांनी चिक्कोडी लोकसभामधून प्रचंड मताने निवडून येण्यासाठी आम्ही बाळूमामाला दंडवत घातलेला आहे. आणि ते नव्हं, ते 4 तारखेच्या सेंट्रलमध्ये राहुल गांधींचं सरकारच यायला पाहिजे याच्यासाठी दंडवत घातलेला आहे.
आम्ही दंडवत
5 किलोमीटर गावापासून येऊन
हुन्नरगी गावापासून, हुन्नरगी मेन बस स्टँडवर.